नमस्कार मंडळी, bhendi chi bhaji किंवा भेंडीचे वेगवेगळे पदार्थ आपण नेहमीच घरात बनवत असतो, पण आज आपण अगदी हटके भेंडी पाण्यात शिजवून तेही भेंडी जराही चिकट न होता तोंडाला पाणी आणणारा चटपटीत चमचमीत असा भेंडीचा पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी ताजी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. हे बघा, तर भेंडी मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. तर सर्वात अगोदर ही भेंडी आपण शिजवून घेऊया. तर आता तुम्ही म्हणाल की ताई भेंडी शिजवल्यामुळे ही चिकट नाही होणार का? तर अजिबात भेंडी चिकट होणार नाही. तर या उलट याला रंगही छान येईल आणि भेंडी चवीलाही खूप छान लागेल. तर चला तर मग अगोदर आपण ही भेंडी शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर ह्या पाण्याला मस्त अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ही अख्खी भेंडी घालायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला ही भेंडी 2 मिनिटं फक्त शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली भेंडी जशी शिजतीये तसा भेंडीला छान असा हिरवागार रंग यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत. भेंडी मी काढून एका सुती कपड्यावर काढून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय भेंडी आपल्या एका सुती कपड्यावर काढून झालेली आहे. आपण आता ही भेंडी पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपली ही भेंडी पूर्णपणे थंड झालेली आहे. हे बघा, आता याला कपड्याने पुसून छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. तर भेंडी आपली कपड्याने पुसून छान अशी कोरडी झालेली आहे. आपण आता ही भेंडी चिरून घेऊया. तर सर्वात अगोदर आपल्याला हा भेंडीचा देठ कट करायचा आहे. त्यानंतर हा शेंडा देखील कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर भेंडी आपल्याला अशी मधोमध चिरून घ्यायची आहे आणि बघायचं आहे यामध्ये कीड वगैरे आहे का. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या भेंड्या चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही भेंडी छान अशी चिरून झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही भेंडी बाजूला ठेवूया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खरपूस भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं घालायचं आहे. त्यानंतर मुठभर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी यामध्ये शेव घालायची आहे.
आता तुमच्याकडे शेव नसेल किंवा तुम्हाला शेव घालायची नसेल तर याऐवजी तुम्ही अर्धी वाटी भाजलेलं बेसन पीठ घातलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं रवाळ मी फिरवून घेतलंय. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घालायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला हाताने छान असे एकजीव करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे मसाले हाताने छान असे एकजीव करून झालेले आहेत. आपण आता हे भेंडीमध्ये भरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला भेंडीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे.
तर मंडळी, ज्यांना व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल त्यांनी खालील असलेल्या नंबरवरती तुमचं संपूर्ण नाव आणि जिल्ह्याचं नाव मला मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पिन केली आहे, त्यावर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण आता थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर एक मोठा उभा पातळ चिरलेला कांदा यात घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला भेंडीमध्ये भरून जो उरलेला मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर हा मसाला आपल्याला 1 मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. 1 मिनिट झालेला आहे आणि आपला हा मसाला छान असा परतून झालेला आहे. आपण आता यामध्ये भेंडी घालूया.
तर भेंडी आपली मसाल्यामध्ये घालून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही भेंडी 1 ते 2 मिनिटं छान अशी वाफवून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटं झालेलं आहे, यावरचं झाकण काढूया. त्यानंतर ही भेंडी आपल्याला एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर आपली ही भेंडी छान अशी मिक्स करून झालेली आहे. आपली ही चटपटीत भरली भेंडी बनवून तयार झालेली आहे. हिला फार वेळ लागत नाही कारण आपण भेंडी अगोदर शिजवून घेतली होती. आपली ही भेंडी तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.